ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, एक सोन्याचा व्यापारी असतो. त्याच्या घरात त्याच्याबरोबर बायको, एक गाय आणि कामाचं एक गडी असतोय. एवढेच जण त्या घरात राहत होते. एकदा त्या सोन्याचं व्यापारी तीर्थयात्रेला जायचं ठरवतो बायको बरोबर. जाताना त्या कामाचं गडी जे राहतंय ना, त्याला सांगतात, काय घराकडं लक्ष दे आणि आम्ही यायला एक महिना लागतंय, एक महिना होईपर्यंत रोज ह्या गाईचं दूध काढून घरी घेऊन जा म्हणून सांगतात. सांगून ते तीर्थयात्रेवर जातात. गेल्यावर हा कामाचा गडी जो राहतो ना, तो रोज दूध काढून घेऊन जातो. जाऊन काय करतो बघा, जाऊन घरातल्या अंगणामध्ये फिरणाऱ्या मांजर आणि कुत्र्यांना पिऊ घालतो. हे बघून त्या गडीचं बायको रागावतंय, काय हो कळत नाही का, घरात आमचं लहान दोन मुलं असून देखील तुम्ही त्या गाईचं दूध मांजर आणि कुत्र्यांना पिऊ घालू लागला, तुम्हाला एवढे पण कळत नाही? तेव्हा गडी म्हणतो, ए तुलाच कळत नाही ग, मी काय करतो ते विचाराने करू लागलो, तू गप बस म्हणतो. ह्या कारणामुळे दोघांमध्ये भांडण होतंय. गडीचं बायको बोलणंच बंद करून सोडतंय नवरा बरोबर. असंच एक महिना जातंय. रोज सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाइमला तो गडी गाईचं दूध आणत होता, आणून मांजर आणि कुत्र्यांनाच घालत होता. मात्र त्याच्या लहान मुलांना तो अजिबात देत नव्हता. एक महिन्यानंतर ते सोन्याचा व्यापारी परत येतो. आल्यावर काय, दूध आणायचं बंद होतंय. रोज दूध आणणारा गडी खाली हाताने येतो. खाली हाताने आलेले बघून मांजर आणि कुत्रे त्याच्या अंगावर पडून पडून रडायला सुरुवात करतात, एकसारखे रडायला सुरुवात करतात. हे बघून त्या गडीच्या बायकोला अक्कल येतोय. भावांनो, तुमच्या पण लक्षात आले असेल, मुलांना एखादी सवय घालताना विचार करून घालायचं असतंय आणि त्यांचं जे मूळ सवय असतंय त्यामध्ये बदल करताना देखील विचार करूनच बदल करायचं असतंय. धन्यवाद.